कोकणाच्या कानाकोपऱ्यातील माहिती थेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आजच आपल्या कोकण e आवाज या चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. सिंधुदुर्ग मेडिकल कॉलेजमध्ये रुग्णांची हेळसांड होत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. माजी आमदार वैभव नाईक यांनी या प्रकरणी डीन डॉक्टर अनंत दवंगे यांची भेट घेऊन त्यांना जाब विचारलाय. या प्रकरणी सविस्तर वृत्त असे की सिंधुदुर्ग शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाने पोटात ट्यूमर असलेल्या एका महिला रुग्णाला हायरिस्क गर्भवती असल्याचा चुकीचा अहवाल देऊन तिला गोवा बांबुळी रुग्णालयात हलवण्यात आलंय. तर कर्करोग असलेल्या एका रुग्णाला देखील तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध नसल्याचं कारण देत छत्रपती संभाजीनगरला पाठवण्यात आल्याचा प्रकार समोर आल्याने रुग्णांची हेळसांड झाली असून या प्रकारामुळे शिवसेनेचे माजी आमदार वैभव नाईक संतप्त होत त्यांनी सिंधुदुर्ग शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे डीन डॉक्टर अनंत दवंगे यांची भेट घेऊन झाल्या प्रकाराबाबत जाब विचारलाय.
सिंधुदुर्ग जिल्हा शासकीय मेडिकल कॉलेज उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना या जिल्ह्यामध्ये सुरू झालं. या जिल्ह्यामध्ये त्यावेळीची OPD 700-800पर्यंत OPD गेली होती, परंतु आता सत्ताधाऱ्यांचं ह्यांच्याकडे ढुंकूनही लक्ष नाही. गेल्या वर्षभरामध्ये फक्त आणि फक्त जे कंत्राटी कामगार आहेत, 100 कामगार घेऊन 300 कामगार घेऊन 50 कामगार ठेवायचे आणि 250 कामगारांचा पगार खाण्याचं काम डीन आणि सगळी यंत्रणा करते आणि त्याला सत्ताधाऱ्यांना त्याच्यातला हप्ता जातो आणि याच्या पुढे ह्याच्या पलीकडे या हॉस्पिटलमध्ये कुठलंही काम होत नाही. धडधडीत उदाहरण आहे की प्रेग्नंट झालेली नसलेली बाई प्रेग्नंट झाली म्हणून सांगतायत आणि त्याला रेफर केलं जातं आहे ह्याला गोव्याला, आणि गोव्यातनं आपल्याबद्दल ताशेरे ओढलेत. खरं तर ह्या गंभीर प्रकरणाची दखल घेतली पाहिजे आणि डीनना या संदर्भात आज मी गेलो होतो डीनच्या ऑफिसमध्ये, पण डीन कुठेतरी पळालेत, उद्या मिळतील. डीनना या विषयात आम्ही जाब विचारणार आणि शिवसेना स्टाईलने जाब विचारणार. आरोग्याच्या यंत्रणेमध्ये हलगर्जीपणा जर सत्ताधारी खपवून घेत असतील तरी विरोधक म्हणून आम्ही खपवून घेतले जाणार नाही.